नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीची केवायसी झाली आहेत का, कसं बघायचं, चला आपण जाणून घेऊया. याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर मी या लिंकवर आलेलो आहोत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑफिशियल वेबसाईटवर. इथं तुम्हाला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे, जो तुमचा आधार क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे लाडक्या बहिणीचा. आणि मी इथं कॅप्चा कोड भरलेला आहे, जसाच तुम्हाला कॅप्चा कोड दिसतो तसा भरून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड भरल्यानंतर हे सगळं वाचून घ्यायचं आहे आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर तुम्ही जसंही क्लिक करशाल थोडं लोड घेईल. वेबसाईटवर सध्या लोड आहेत, वेबसाईटवर लोड असल्यामुळं ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि इथं तुमचा लाभार्थी क्रमांक टाकून तुम्ही तपासू शकता की तुमचा लाडक्या बहीण योजनेची केवायसी झाली आहेत का. जर तुम्ही कोणाकडून दुसरीकडून केवायसी केलेली असेल आणि त्यांनी तुम्हाला काहीच दिलेलं नसेल आणि त्यांनी सांगितलं असेल की तुमची केवायसी झालेली आहे किंवा तुम्ही स्वतः तुम्हाला बघायचे आहे की तुमची लाडक्या बहीण योजनेची केवायसी झालेली आहेत का, तर तुमचा इथं आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून OTP पाठवा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचा आहे. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर तुमच्या समोर तुम्हाला दाखवेल की तुमची केवायसी झालेली आहेत का. तुमची जर केवायसी पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला समजेल की इथं तुमची केवायसी पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्या समोर एक मेसेज येणार आहे. जर तुम्हाला लाडक्या बहीण विषयी जर काही प्रश्न असेल, तुमच्या मनामध्ये काही शंका असेल किंवा तुम्हाला लाडकी बहीण योजनेची केवायसी करताना काही अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर तुम्हाला नक्की उत्तर देऊ. तर लाडक्या बहीण योजनेची कुठलाही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. ज्यांची केवायसी झालेली आहे तर असा तुम्हाला मेसेज येईल, या आधार क्रमांकाची ही केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर अशा पद्धतीने मेसेज आला तर तुमची समजायची ही केवायसी पूर्ण झालेली आहे.